राम राम मंडळी. सकाळी लवकर येऊन वांग्याला आणि कोबीला सरीतनं महादन लागवडीचे एक पोतं इसकटलं. मग लागवड इसकटली की त्याला पाटपाणी द्यायलाच पाहिजे. मग आमच्याकडं 9 वाजता लाईट येत्या. मग लाईट येस करून म्हणलं तर जरा दारं तर लावून घ्यावी. मग इकडल्या उसाला पाणी असलं की या वांग्याकडलं दार बंद करायला लागतंय. मग आता उसाकडलं दार बंद करून वांग्याकडलं दार फोडून घेतो. आता वांग्याकडलं दार फोडून घेतलंय, उसाकडलं बी बंद केलं. मग आता लाईट बी आली असेल, आता मोटर चालू करतो. लाईट बी आली, आता मोटर चालू झाली. असं दोन दोन सरीलाच पाणी लावायला लागतंय. एक एक सरीला जर पाणी लावलं की नाही, पाणी पळून जातंय, गरगरीत रान भिजत नाही. म्हणून असं दोन दोन सरीला पाणी लावूनच पाणी पाजणार आहे. आणि असं पाणी चालू केलं की नाही, कुठं मोठं तणकाट, कुठं वांग्याला पाला असला की जरा ते काढायला लागते, नाहीतर मग पाणी तुंबून राहतंय, पुढं पाणी जायलाच बघत नाही. मग असं पाणी पुढं जाईल तसं प्रत्येक सरीला फिरून बघायच लागतंय. आता या सगळ्या रानाला पाटपाण्यानं दार धरून पाणी पाजून घेतो.
आज सुकटचा झणझणीत ठेचा करणार आहे. त्याही सुकट सुपात घेऊन पाकडून घ्यायचं, म्हणजे यातली घाण रेती निघून जाते. आता हे नीट केलेलं सुकट हे तव्यात चटचट भाजून घ्यायचं. असे हे सुकट भाजून घेतला का नाही, ही जी मग रेती पाक निघून जाते. आता हे सुकट चांगली भाजली, आता हे काढून घेतो. भाजलेले सुकट ह्या पाण्यात जरा आता भिजत घालायची. आता मिरच्या आणि टमाटो चांगले धुवून घेतलेत. याच्यातले एक 4 मिरच्या आता मोडून जरा या खलबत्त्यात चेचून घेतो. मिरच्या बी जरा तिखट बघूनच घ्यायच्या, त्याशिवाय ठेचा बी चांगला लागत नाही, म्हणून जरा तिखट बघूनच मिरच्या घेतल्या. आता हे सोलून घेतलेला लसूण बी आता यात घालायचा. जरा याच्यात मोठं मीठ घातलं का नाही की मग लसूण आणि मिरच्या लवकर बारीक होत्यात, म्हणून जरा मोठं मीठच घालायचे. असे लसूण आणि मिरच्या अशा बारीक चेचून घ्यायच्या. आता एक बारीक टमाटो चिरून घ्यायचा. आता टमाटो चिरून झाले, आता एक मोठं 2 कांदा बी चिरून घ्यायचं. कांदा जरा जास्तच घालायचा, म्हणजे सुकट चांगलं होतं या. आता बारीक कांदा चिरून घेतो. कांदा आणि टमाटो चिरून घेतल्यात आणि आता कढई बी तापले, ह्याच्यात जरा तेल होतो. आता तेल चांगलं कडलंय, ह्याच्यात एक चमचा जिरं टाकायचं. आता हे बारीक चिरलेला कांदा बी यात घालायचा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा.
आता कांदा भाजलाय, आता याच्यात टमाटर घालायचं. टमाटर बी त्याला चांगलं भाजून घ्यायचा. कांदा आणि टमाटर बी चांगलं भाजले आणि आता लसूण आणि मिरच्या चेचलेल्या त्यात घालायच्या. कच्च्या मिरच्या चेचल्या होत्या त्यांना आता त्याला चांगले भाजून घ्यायच्या. अशी वरची वरची सुकट घेऊनच आहे की नाही अशी पिळून त्या टाकायची, म्हणजे खाली रेती बी राहते. आता याला जरा खालवर करून घ्यायचं. आता ह्याच्यात एक चमचा हळद टाकायची. आता याला जरा पाण्याचा हपका देऊन जरा वैला ठेवतो. आता वैला जरा झाकून ठेवायचं. आता भाकरी करायला तवा ठेवतो. सुकट शिजायला उशीर लागत नाही. मग जरा पाण्यात भिजत घातलं होतं तर आता वैलाव लगेच शिजणार आहे. आता जरा खालवर करून खाली उतरून ठेवतो. आता हे वैलाच्या बारीक जाळानं हे चांगलं शिजले, आता जरा उतरून ठेवतो.
पाणी मोठं होतं त्यानं चटक्यात आवरलं. शेवटच्या दोन सरी राहील त्या ते दार लावल्यात. आता जीवन येतोर ते बी पेते आता. अगं झालं असलं तर वाढ की ग.
अव जरा गरम गरम भाकरी करतो, मग जेवा की.
आवर आवर लवकर मग, आता भूक लागल्या बघ.
अहो, पाणी पाजलं का नाही भुका लागते त्याच राडीत नाचून. पाणी तर शेवटलं काय?
शेवटच्या दोन सरी लावून आलो, आता जेवण जास्त पेतय ते.
आता आटो पाण्याचं आट जाते आणि पेते दोन सर.
तेवढं होतंय तवर आवर लवकर.
आता ह्याच्यावर जरा कोथिंबीर टाकायची.
सुकटचा ठेचा लई चांगला लागतोय अहो. त्यात गरम गरम चुलीवरची भाकरी लई चांगलं लागतंय.